हां.
नमस्कार, मी सौ doctor Renuka Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan, Wardangwai centre. आज आपल्याकडे जयश्री जाधव हे ठाणे इथून पेशंट आले होते. त्यांना एक उजव्या साईडचा एक दीड वर्षापूर्वी पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिस झाल्याच्या नंतर त्यांनी आपल्याकडे एक दहा दिवसाचे उपचार घेतला. त्या उपचारांती त्यांना आज किती आराम आला आणि अं, आपली ट्रीटमेंट कशी वाटली, आपण आज त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा भैयांचं.
हां. सांग, बोल.
नाव सांगा.
हां, जय जय
जयश्री जाधव.
Doba
काय?
जयश्री जाधव.
हं.
Doba.
हां हां.
बर बरं, यांना पॅरालिसिस होऊन किती दिवस झाले?
यांना जवळजवळ दीड वर्ष.
दीड वर्ष झाले.
हां.
तुम्ही ठाण्यात भरपूर ठिकाणी दाखवलं?
हां, भरपूर ठिकाण टाका.
हां, बरं बरं.
हां, आता इथं
आपण जे इथं आज आपण दहा दिवसाचा जो उपचार केला यांच्यावर, त्या उपचाराने यांच्या हात मुवमेंट येऊ लागले.
हां, थोडं हाता मुवमेंट वगैरे सगळ्या करायला लागलं. हां, येऊ लागलं मुवमेंट. बोलायला थोडंसं फरक पडलेला आहे आणि थोडं शरीराच्या ह्याच्यावर बी हलका असं मस्त झालेलं आहे आणि बरं वाटलं.
हां, पहिले मूठ अशीच राहायची ना, आता पूर्ण वर करून दाखवा.
हां मग हां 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 असं आहे.
आता पूर्ण मूठ उघडू लागली. हं. बरं बरं. आपली इथली ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
बस, छान वाटले. सगळं थेरपी व्यवस्थित आहे आणि परत आपलं आलं की पासून होईल अशी खात्री वाटते.
चालेल चालेल. बाकी आता बोलायला बी बराच शब्द बोलू लागले तर, है ना?
हां, बरोबर.
पहिले ब असे उच्चार निघतच नव्हते त्यांच्या तोंडातून.
हां, उच्चार उच्चार बी फुटायला लागले आहे थोडंसं.
चालतं चालेल.
आणखीन चालू औषधाचा येऊन होईल आशा आहे.
चालेल. हां, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
चालेल. धन्यवाद.